आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. इर्शाद जहागीरदार यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पुन्हा कार्यकर्त्यांचा प्रवेश. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात धुळे शहरातील उद्योजक सुनील उदीकर व सामाजिक कार्यकर्ते मनोज जगताप यांचा पक्षप्रवेश व राजेंद्रजी चितोडकर यांची शहर उपाध्यक्षपदी व चेतन पाटील यांची धुळे शहर संघटकपदी, निलेश चौधरी यांची सेवादल शहर अध्यक्षपदी, सुनील चौधरी यांची ओबीसी सेल शिरपूर तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. यावेळी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस इर्शाद जहागीरदार व शहर जिल्हाध्यक्ष कैलासभाऊ चौधरी, शहर कार्याध्यक्ष जावेदभाई बिल्डर, शहर कार्याध्यक्ष रवींद्र आघाव, राष्ट्रवादी युवा शहर अध्यक्ष कुणाल पवार, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस सामाजिक न्याय विभाग महेंद्रदादा शिरसाट, उमेश महाले, संजय तात्या जगताप, सुरेश अहिरे, नरेंद्र अहिरे, एजाज खाटीक, ज्ञानेश्वर माळी, ज्ञानेश्वर पाटील, समीर खान, शेख सोहेल काजी, वंदना केदार, शुभांगी मुंडके, फरजान शहा व शहरातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.